प्रभाग क्रमांक पंधरामधील काँग्रेसचे इच्छुक उमेदवार मंगेशदादा चव्हाण व राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातून इच्छुक उमेदवार आनंद परांजपे निवडणूक लढविणार आहेत. माजी नगरसेवक मंगेशदादा चव्हाण व माजी नगरसेवक आनंद परांजपे यांची आजपर्यंतची कामे पाहता प्रभाग क्रमांक चौदामधूनही नागरिक मंगेशदादा चव्हाण व आनंद परांजपे या दोघांना निवडणूक लढवण्यासाठी आग्रह करत आहेत. प्रभाग क्रमांक चौदामधील आजवरची रखडलेली कामे पाहता नागरिक त्रस्त झालेले आहेत. भाजपचे निवडून आलेले नगरसेवक पाच वर्षात प्रभागात फिरकले देखील नाहीत. त्यामुळे अडचणी समस्या सोडवण्यासाठी हाकेला धावून येणारे मंगेशदादा चव्हाण अशी व्यक्तीच प्रभाग क्रमांक चौदाला योग्य आहे, असे नागरिकातून गप्पा सुरू झाल्या आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या प्रभागात दाराघरात फिरून नागरिकांची चौकशी करून समस्या मार्गी लावणारे माजी नगरसेवक आनंद परांजपे हे प्रभाग क्रमांक चौदाचे आत्ताही नगरसेवक असावेत असा लोकाग्रह आहे. प्रभाग क्रमांक चौदामधील त्रस्त नागरिकांना परिवर्तन हवे असल्याची चर्चा सुरू आहे. पाच वर्षात नेहमीच प्रभागात फिरणारे, जनमानसात मिसळणारे व सर्वांना परिचित असणारे मंगेश चव्हाण व आनंद परांजपे प्रभाग क्रमांक चौदामधील नगरसेवक असाव्यात अशी प्रभागातील नागरिकांची इच्छा आहे.